बुलढाणा जिल्ह्यात गणेश उत्सवासाठी तगडा पोलीस बंदोबस्त तैनात. बुलढाणा जिल्ह्यात अनुचित प्रकार घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यामध्ये पोलीस अधिकारी 200, पोलीस अंमलदार 2500, गृहरक्षक दलाचे होमगार्ड 1300, राज्य राखीव पोलीस दलाचे 4 प्लाटून, दंगा काबू पथक 7 व शीघ्र कृती दल तैनात करण्यात आले आहे. तसेच 129 अंतर्गत 1069 जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच 1435 व्यक्तींवर हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे. तसेच अशा विघातक पोस्ट समाज माध्यमांवर प्रसारित करू नये. समाज माध्यमांवर आलेल्या माहितीची पोलीस किंवा संबंधित प्राधिकरणाकडून सत्यता पडताळून खात्री करावी. गणेश उत्सवांमध्ये विविध मंडळांनी तयार केलेले देखाव्यांना भेटी देताना होणाऱ्या गर्दी दरम्यान लहान मुले, मौल्यवान वस्तू, मोबाईल फोन व्यवस्थित सांभाळावे. श्री गणेश उत्सव हा राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचे घोषित केले आहे. त्यामुळे राज्यातील गणेश उत्सव हा राज्य उत्सव होण्यासाठी जिल्ह्यातील गणेश मंडळांनी त्यांना दिलेल्या परवानगीमधील नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. शासनाने निर्दिष्ट केलेली ध्वनी मर्यादा सांभाळावी. मंडळासमोर मिरवणुकीदरम्यान लेझर लाईटचा उपयोग करू नये. रसायन मिश्रित गुलालाचा उपयोग न करता फुलांचा वापर करावा. देखाव्यासाठी जास्तीची गर्दी होणार नाही याचे नियोजन करावे. 27 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत बुलढाणा जिल्ह्यात साजरा होत असलेला श्री गणेश उत्सव हा यावर्षी आनंदोत्सव म्हणून अत्यंत शांततेच्या मार्गाने साजरा करावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केले आहे. गणेशोत्सव तसेच आगामी सणोत्सव भयमुक्त वातावरणात जनतेने साजरे करावे या पार्श्वभूमीवर खामगाव शहरात गुरुवारी सायंकाळी गणेश विसर्जन मार्गावरून पोलिसांचे पथसंचलन काढण्यात आला. या पथसंचलनात जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, खामगाव शहराचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगरचे ठाणेदार सुरेंद्र अहेरकर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर तावडे यांच्यासह 6 PI, 20 अधिकारी, 120 कर्मचारी, 150 होमगार्ड यांच्यासह SRPF 2 तुकड्या, RCB 1 platoon व पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान दंगा काबू पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली.